नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. सर्व लाडक्या बहिणी जुलै महिन्याच्या हप्त्याची काळजी करत होत्यात ना? काळजी नका करू, आता तुमची चिंता संपलेली आहे सर्व लाडक्या बहिणी, कारण की राखी पौर्णिमेच्याच आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात डी बी टी होणार आहे. लाडक्या बहिणी, खाली मी लिंक दिलेली आहे, तर छोटा व्हिडिओ लवकर जाऊन बघा, त्याच्यामध्ये सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला आणखी काय काय काळजी घ्यायची आहे, काय काय तुम्हाला गोष्टी अपडेट करायच्या आहे, लाडकी बहीण योजनेचे काय नवीन बदल झालेले आहेत, काय काय गोष्टी तुम्हाला बदलायच्या आहे, नियम काय आहे, काय आणि नवीन काय काय अपडेट आलेले आहे ते सर्व त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर खाली दिलेल्या लिंकवर टच करा, लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा आणि सर्व तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती कळेल आणि आनंदाची बातमीची तारीख पण कळेल तुम्हाला. Thank you.